नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती आणि भारतातील हवामान परिस्थिती या दोन्हींचा आपण थोडक्यात अंदाज घेणार आहोत सध्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वरूपाच्या पावसाचे ढग निर्माण होत आहेत आणि त्यामुळे विरळ स्वरूपात मेघगर्जनेसह पाऊस होतो आहे पावसात जोर नाही परंतु वातावरण निर्मिती होते आहे बंगालच्या उपसागराच्या आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला बाष्पयुक्त ढग असल्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक ढग निर्माण होण्यास अनुकूल स्थिती आहे उत्तर भारतात डब्ल्यू डी येत असून याचा परिणाम देखील महाराष्ट्रात एक दोन तारखेला होण्याची शक्यता आहे सोमवारी लोकग्रिय छायाचित्राचं निरीक्षण केलं तर आपण के बघतो आहोत की मराठवाड्याच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये स्थानिक ढग आहेत आणि त्यामुळे मेघगर्जेना पावसाचं अनुकूल स्थिती निर्माण होईल परंतु फार मोठा पाऊस होणार नाही काही ठिकाणी अनुकूल वातावरण तयार झाल्यास पाऊस अधिक हलकी गारपीट देखील होऊ शकते जी एफ एस मॉडेलने सध्या म्हणजे आज तरी महाराष्ट्रात पाऊस दाखवलेला नाही परंतु स्थानिक ढगांची निर्मिती होण्याची शक्यता आज देखील आहे एक आणि दोन तारखेला देखील महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागामध्ये डब्ल्यू डीचा प्रभाव पडणार आहे त्यामुळे थोडं पावसाळी वातावरण दोन दिवस राहण्याची शक्यता आहे तीन तारखेला थोडे स्थानिक ढग राहतील चार तारखेला महाराष्ट्रामधील आणि देशातील पावसाचा प्रभाव कमजोर होणार आहे ई सी एम डब्ल्यू मॉडेलमध्ये आपण जर बघितलं तर अतिशय प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये येणार आहे आणि त्याचा थोडा प्रभाव महाराष्ट्रावर राहणार आहे आजही स्थानिक ढगांची थोडी निर्मिती होण्याची शक्यता आहे स्थानिक ढगांचं वातावरण साधारण तीन तारखेपर्यंत राहील उत्तर भारतातील डब्ल्यू डीचा प्रभाव हा जवळपास गुजरात राजस्थान मध्य प्रदेशपर्यंत पडण्याची शक्यता आहे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये दोन तारखेला पुन्हा पावसाळी वातावरण काही विभागात तयार होईल असा प्राथमिक अंदाज आहे ई सी एम डब्ल्यू मॉडेलने पावसाळी वातावरण किंवा स्थानिक ढगांचं वातावरण महाराष्ट्रामध्ये तीन तारखेलाही दाखवलं आहे चार तारखेपासून वातावरणाचा प्रभाव संपेल स्थानिक ढगांची शक्यता तीन तारखेपर्यंत असेल त्यानंतर मात्र पावसाचं वातावरण फारसं महाराष्ट्रात राहणार नाही सध्या तरी जवळपास चार तारखेपासून नऊ तारखेपर्यंत पावसाचं वातावरण असणार नाही कारण अजूनही काही शेतकऱ्यांचे गहू हरभरे ज्वारी काढण्याचं बाकी आहे आणि त्यासाठी अजूनही अवधी मिळणार आहे मात्र शेतकऱ्यांनी हवामान हो अंदाजवर बारकाईने लक्ष देऊन आपल्या शेतीचं नियोजन केलं पाहिजे आपण या मॉडेलचा धावता अंदाज जरी बघितला दूरवरचा तरी आपल्या लक्षात येईल की महाराष्ट्रामध्ये सध्या पावसात जोर कमी झालेला आहे मात्र स्थानिक ढग असल्यामुळे महाराष्ट्रात ठिकठिकाणी पाऊस पडतोय मेघगर्जना होते हे वातावरण साधारण तीन तारखेपर्यंत राहणार आहे चार तारखेपासून मात्र हे वातावरण कमजोर होईल बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक चक्राकार स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे उत्तर भारतात हलकी डब्ल्यू डी येत राहणार आहेत भविष्यामध्ये चौदा पंधरा तारखेच्या दरम्यान बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला मोठी वादळी परिस्थिती एक निर्माण होणार आहे त्यामुळे या वादळी परिस्थितीचा तसा भारतीय हवामानावर फारसा परिणाम होणार नाही परंतु यामुळे स्थानिक पावसाचं वातावरण किंवा स्थानिक ढग निर्माण होण्याकरता महाराष्ट्रात पुन्हा स्थिती निर्माण होईल कारण या कमी दाबामुळे आणि उत्तर भारतातील डब्ल्यू डीमुळे महाराष्ट्रात जी ट्रफलाईन तयार होते त्यामुळे पावसाचं धोरण तयार होतो स्थानिक ढग निर्माण होतील पंधरा तारखेनंतर त्यामुळे चौदा पंधरा तारखेला पुन्हा महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती असणार आहे परंतु महाराष्ट्रात आता लगेचच पाऊस येणार नाही त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीच्या कामाचं योग्य ते नियोजन करणं आवश्यक आहे हाता तोंडाशी आलेलं पीक जाणार नाही याची सर्वांनी काळजी घ्या आपण बघितलं आहे रात्री देखील महाराष्ट्रामध्ये स्थानिक ढग होते अनेक ठिकाणी पाऊस झालेला आहे मेघगर्जना झालेली आहे हे वातावरण साधारण तीन तारखेपर्यंत राहणार आहे भाग बदलत मेघगर्जनेचा पाऊस अजूनही होईल ज्या ठिकाणी अनुकूल वातावरण तयार होईल त्या ठिकाणी गारपीट देखील होण्याची शक्यता आहे मात्र अतिशय हलक्या स्वरूपामध्ये महाराष्ट्रामध्ये आता हळूहळू हवेचा दाब कमी अधिक होण्याची शक्यता आहे सध्या एक हजार बारा एक्टापासकलच्यापर्यंत तर काही ठिकाणी एक हजार चौदा पास्कलपर्यंतचा हवेचा दाब आहे डब्ल्यू डीचं वातावरण मधूनमधून तयार होत असल्यामुळे स्थानिक ढग निर्माण होण्यास अनुकूल स्थिती निर्माण होते त्यामुळे महाराष्ट्रात साधारणपणे तीन तारखेपर्यंत पावसाचं अनुकूल वातावरण राहणार आहे त्यानंतर मात्र पावसाचं वातावरण कमजोर होत जाईल या मॉडेलने देखील अतिशय कमी पावसाचा अंदाज दिला आहे स्थानिक पावसाचा किंवा ढगांचा अंदाज या ठिकाणी दिलेला नाही पण आपण बघतो पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा आज बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती असणार आहे त्यामुळे थोडं स्थानिक वातावरण निर्माण होऊ शकतं सर्वच ठिकाणी पाऊस पडेल असं नाही विरळ स्वरूपात थोडं पावसाचा प्रभाव निर्माण होईल महाराष्ट्रामध्ये उद्या देखील बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती राहणार आहे त्यामुळे काही ठिकाणी विरळ स्वरूपात मेघगर्जनेसह शिडकावा काही भागात होऊ शकतो आपण थोडं वातावरण अकोला अमरावतीच्या दरम्यान दोन तारखेला पाहतो नागपूर भंडारा गोंदियामध्ये या वातावरणाचा प्रभाव राहणार आहे आपण बघतो तीन तारखेला देखील आपण सांगितलेलं आहे पालघर मुंबई नाशिक ठाणे या भागामध्ये पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज कायम आहे हे वातावरण साधारण तीन तारखेला सकाळी लवकरच राहणार आहे परंतु तीन तारखेला देखील स्थानिक ढग निर्माण होण्याकरता पोषक वातावरण आहे आपण बघतो की थोडं सोलापूर लातूर धाराशिवच्या दरम्यान पाच तारखेला एक हजार बारा एकटा पास्कलचा कमीदाब तयार होणार आहे त्यामुळे या ठिकाणी पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते आपण सहा तारखेला बघतो चंद्रपूर गडचिरोली किंवा पूर्व विदर्भातील काही जिल्हे नांदेडचा पूर्व भाग सोलापूरच्या काही भागात जोरदार ढगाळ परिस्थिती आणि हलक्या स्वरूपाचा पावसासहित गारपीट पण होऊ शकते त्यामुळे या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी काळजी घेणं आवश्यक आहे जवळपास या दरम्यान एक हजार सहा हेक्टर कमीदाब या भागात तयार होणार आहे महाराष्ट्रातील केवळ काही भागात हे वातावरण आहे महाराष्ट्रातील सर्वच भागात हे वातावरण नाही पुढे आपण जवळपास सात आठ नऊ तारखेपर्यंत जरी नजर टाकली तरी महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण राहणार नाही जसाही हवामानात बदल होईल तसा आपल्या नवीन अपडेटमध्ये तो येणार आहे त्यामुळे सातत्याने अंदाज बघणं यापुढे आवश्यक आहे कारण आता शेतीतील पिकं ही हातातोंडाशी आलेले आहेत त्यामुळे अंदाजावर लक्ष ठेवून आपलं नियोजन करा आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा